Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. गुजरात येथून आलेली बोट प्रशासनाने केली उद्ध्वस्त. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अवैध रेती उत्खनन संदर्भात प्रशासनाला कठोर कारवाईचे आदेश दिल्यानंतर देखील नांदेड जिल्ह्यात अनेक ठिकाणी अवैध वाळू उत्खनन होत असल्याचे दिसून आल्यानंतर पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आली आहे. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील मौजे येळी व कौडगाव येथील गोदावरी नदीच्या पात्रातून गुजराती शाही बोट व जेसीबीच्या साहाय्याने हजारो बरास रेती उत्खनन सुरू असताना 31 जुलै रोजी कंधार येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अश्विनी जगताप यांनी पहाटेच्या सुमारास अवैध उत्खनन होत असलेल्या येळी रेती घाटावर जाऊन धाड टाकत मोठी कार्यवाही केली. या कार्यवाहीत मोठ्या जेसीबी 4 व लहान जेसीबी 3 व तसेच मोठी बोट 4, इंजन फायबर 5 असे रेती उत्खनन करण्याचे साहित्य जप्त केले असल्याचे कंधारच्या उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अश्विनी जगताप यांनी मीडिया माध्यमाशी बोलताना सांगितले. नांदेड प्रतिनिधी अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.